महिला आयोग म्हणजे महिलेच्या सुरक्षिततेसाठी आहे.
बरोबर आहे.
त्यांनी पहिलं पीडित कुटुंबाला येऊन भेट द्यायला पाहिजे आणि त्यांचं ऐकल्यानंतर काय देणं का होईना स्टेटमेंट.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काळजी करू नका. एक तर सोन्यासारखी मुलगी आपली, डॉक्टर मुलगी करताना तुम्हाला तुमच्या पत्नीला किती कष्ट घ्यावे लागले, काय त्रास सहन करावा लागला आहे, ज्याचं त्यालाच माहिती असतं.
ते बाजू.
पण हे जे काही झालेलं आहे त्याला पूर्णपणे पोलिसांना ते सांगितलंय की बाबा कुठल्याही परिस्थितीत जेवढा तिघांचे कौल, म्हणजे आता तो पोलिसांनी करायचे, नंतर तो पोलीस ऑफिसर आणि ताईंचा पण, अशा तिघांच्या फोनच्या मध्ये साधारण जी गोष्टी लक्षामध्ये येतात किंवा काय संभाषण झालं काय नाही.
बदने.
आता नवीन खूप नवीन मशिनरी मशीन निघालेले, संपूर्ण फोनमध्ये मागचं जरी जे काही बोलणं झालेलं असतं ते सगळं रेकॉर्ड झालेलं असतं, त्याच्यातनं बरोबर धागेदोरे मिळायला मदत होत असते का?
रुपालीताई आलेले आहेत. त्यांनी त्यांनी
नाही नाही ते बोला, तुम्ही बोला.
त्या त्या पद्धतीनं करतो काका.
महिला आयोग महिला अं, सर
महिला आयोगाचं बोल.
ठीक आहे.
महिला आयोगाच्या ताईंनी बोललेलं सर आम्हाला काही पटलं नाही. अध्यक्ष आता
नाही नाही नाही, ते त्या मताशी आम्ही कोणी सहमतच नाहीये. मी कधीच तुम्हाला तसं म्हणलं नाही. मी वास्तविक या अशा म्हणजे नेहमी आपण काय त्याच्या संदर्भात झालं, मी आता ते इकडं यवतमाळ जिल्ह्यात आलेलो आहे, परंतु ते मी पण ते पेपरला वाचलं, ते मलाही पटलेलं नाहीये. मी त्याच्या संदर्भामध्ये मी पण माझ्या पद्धतीनं असं बोलण्यामागचं तुमचा कथित अर्थ काय, तुम्ही काय असं बोलला, मी ते विचारणार आहे त्यांना.
मुद्दा काय आहे दादा की एक आपला महिला आयोग म्हणजे महिलेच्या सुरक्षिततेसाठी आहे.
बरोबर आहे.
त्यांनी पहिलं पीडित कुटुंबाला येऊन भेट द्यायला पाहिजे आणि त्यांचं ऐकल्यानंतर काय देणं का होईना स्टेटमेंट, पण त्या आरोपीच्या घरी जाऊन भेट देऊन स्टेटमेंट देतात म्हणजे ते आम्हाला थोडंसं दुःख झालं दादा.
नाही नाही नाही, हे चुकीचंच झालंय. मी अजिबात त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. हे अतिशय चुकीचं झालंय. मी त्यांना ते त्याच्याबद्दलच असं का तुम्ही स्टेटमेंट केलं, त्याच्या मागचं काय तुमचं कारण आहे, अशा पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
ठीक आहे दादा, आम्हाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे आमची दादा.
ओके, नमस्कार. होय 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 साहेब. हो.
मुलगा एक आहे, मुलगा बोलतो म्हणतो दोन मिनिटं तुमच्याशी.
हो. हां, डॉक्टर भाऊ आहे सांग त्यांना.
डॉक्टर आहे चुलत भाऊ तिचा.
द्या.
नमस्कार साहेब.
हा डॉक्टर साहेब नमस्कार.
अ, मी हो.
डॉक्टर साहेब तुम्ही खरं तर स्वतः डॉक्टर आहात, मला माहिती आहे, परंतु काय झालंय ते.
हो.
इतकं चुकीचं घडलेलं आहे. आम्ही पण त्याच्या शॉकमध्येच आहोत की बाबा असं कसं एखादी ते चांगली शिकली सवरलेली म्हणजे डॉक्टर व्हायला तुम्हाला किती मेहनत घ्यावी लागते, कष्ट घ्यावे लागतात ते तुम्हाला माहिती आहे. आणि शेवटी डॉक्टरांकडे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.